नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, अंगणवाडी पदभरतीमध्ये आपल्याला माहिती आहे की 2025मध्ये मुख्यमंत्र्यांनी सांगितल्याप्रमाणे अंगणवाडी सेविका व मदतनीस या पदांची पदभरती सुरू आहे. काही ठिकाणची ती पदभरती पूर्ण झाली आहे, परंतु बघा, एका ठिकाणी अंगणवाडी भरतीमध्ये गैरव्यवहार आपल्यासमोर आलेला आहे. सीलबंद केलेले अर्ज फोडून गैरव्यवहार केल्याचा आरोप करण्यात आलेले आहेत आणि त्या आरोपासंदर्भात चौकशीचे आदेशसुद्धा सीईओने दिलेले आहेत. तर ते गैरव्यवहार झालेला आहे तो कशा पद्धतीने झाला आणि कोठे झाला, कोणी या अधिकाऱ्यांनी याच्या संबंधी गैरव्यवहार केले, हे सर्व सविस्तरपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर आज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे अपडेट आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. तर बघा, अंगणवाडी भरतीमध्ये गैरव्यवहार, सीलबंद अर्ज फोडून गैरव्यवहार केल्याचा आरोप, चौकशीचे आदेश. बघा, ठाणेमधली न्यूज आहे ही. मुरबाडमध्ये एकात्मिक बालविकास सेवा प्रकल्पामार्फत अंगणवाडी भरतीची जाहिरात काढण्यात आली. त्यात अंगणवाडी सेविकांची 14 पदे आणि मदतनीस यांची 38 पदे अशी एकूण 52 पदांसाठी ही पदभरती प्रक्रिया 28 फेब्रुवारीपर्यंत करण्यात आली होती आणि 28 फेब्रुवारीपर्यंत याचे अर्ज मागवण्यात आलेले होते. परंतु याच्यामध्ये काही घोटाळे आपल्यासमोर आलेले आहेत आणि गैरव्यवहार केल्याचा आपल्यासमोर आलेला आहे. तो कशा पद्धतीने आले हे जाणून घेऊया. तर बघा, मुरबाडमधील जी अंगणवाडी पदभरती प्रक्रिया सुरू होते याच्यामार्फत सेविका व मदतनीस यांची पदांची पदभरती प्रक्रिया सुरू असताना 52 पदांसाठी ही भरती प्रक्रिया सुरू होती आणि 28 फेब्रुवारीपर्यंतच अर्ज मागवण्यात आलेले होते. यासाठी अनेक अर्ज दाखल झाले होते, परंतु महिला बालविकास प्रकल्प अधिकारी योगेश यंदे, त्यांची पत्नी आणि संबंधित शिपाई या सर्वांनी मिळून याच्यामध्ये गैरव्यवहार करण्याचा प्रकार आपल्यासमोर आलेला आहे. पाकिटांचे सील फोडून अफरातफर केल्याचा प्रकार इथं आपल्यासमोर आलेला आहे. बघा, रविवार सुट्टीच्या दिवशी भरती अर्जाचे सील फोडून कागदपत्रांची अफरातफर करत यंदे यांनी आपल्या पदांचा दुरुपयोग केला असा शिर्के यांचा आरोप आहे. भरती प्रक्रियेत पाकिट फोडल्याचे पुरावे देखील त्यांनी सादर केलेले आहेत. त्यामुळे तालुक्यात अंगणवाडी भरती प्रक्रियेत झालेला गैरव्यवहार संबंधित आरोप करण्यात आलेला आहे आणि या प्रकरणी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर तात्काळ निलंबनाची कारवाई करण्यात यावी अशी मागणी माहिती अधिकार कार्यकर्ता योगिता शिर्के यांनी ठाणे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे यांच्याकडे केलेली आहे.
आणि बघा, या भरती प्रक्रियेमध्ये ज्या लोकांनी अर्ज केलेले त्या अर्जाचे सील फोडताना कोणतीही टिप्पणी करण्यात आलेली नव्हती. तसेच बघा, अर्जांचे सील फोडताना कोणत्याही प्रकारची टिप्पणी करण्यात आली नव्हती आणि या संदर्भात कोणतेही आदेश काढण्यात आले नव्हते. इतकंच नाही तर समितीवरील ज्या सदस्य असतात त्या सदस्यांच्या समक्ष सह्या न घेता यंदे यांची पत्नी कुठल्या अधिकारात कार्यालयात आली आणि कार्यालयातील कागदपत्रे कशी काय हाताळली असा सवाल देखील शिर्के यांनी उपस्थित केलेला आहे. तर बघा, शिर्के यांनी असा सवाल उपस्थित केल्यानंतर याबाबत त्यांनी गटविकास अधिकारी गायकवाड यांच्याकडे विचारणा केली असता त्यांनीसुद्धा मौन धारण केले. सदर प्रकरणी दोषींवर कारवाईस टाळाटाळ केल्यास उपोषणाचा मार्ग स्वीकारणार असल्याचा इशारा शिर्के यांनी दिलेला आहे. दरम्यान शिर्के यांच्या तक्रारीवरून जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी या प्रकरणाच्या चौकशीचे आदेश दिलेले आहेत. आणि गायकवाड यांनी बघा, सीईओंनी दिलेले आदेश दिलेले आहेत. गायकवाड यांच्या मागणीनुसार त्यांनी चौकशीचे आदेश दिलेले आहेत. दरम्यान या प्रकरणाचा सखोल तपास करण्याची मागणी केली असता तसेच बघा, याची चौकशी सुरू असताना पर्यवेक्षिका प्रभारी कार्य स्वीकारलेल्या निशा तरमळे यांनी कोणत्याही प्रकारचा नियुक्तीचा अधिकार नसताना त्यांनी नियुक्ती कोणत्या अधिकाऱ्यांनी केल्या असा सवाल देखील शिर्के यांनी उपस्थित केलेला आहे. तर बघा, अशा पद्धतीने ठाणे येथील मुरबाड येथे या पद्धतीने गैरव्यवहार करण्यात आलेला आहे आणि गैरव्यवहार करणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाईचे सक्त आदेश दिलेले आहेत. तर नक्की यांच्यावर कोणत्या प्रकारची कारवाई होणार हे सर्व सविस्तरपणे पाहणे खूप महत्त्वाचे ठरणार आहे. कारण की बघा, अंगणवाडी सेविका मदतनीस ही जी पदभरती आहे ही पदभरती प्रक्रिया पूर्णपणे ऑफलाईन आहे आणि ऑफलाईन असल्यामुळे त्या पदभरतीमध्ये मोठ्या प्रकारचे घोटाळे हे समोर येण्याची शक्यता होती. त्यामुळे एक प्रकारचे आपल्याला एक गैरव्यवहार समोर आलेला आहे. बघा, 0 ते 5 वर्ष वय 0 ते 6 वर्ष वयोगटातील लहान बालकांना पोषण आहार व शिक्षणाचे प्राथमिक धडे मिळावेत यासाठी अंगणवाडी उभारलेली आहे. या अंगणवाडीमध्ये अनेक पदे रिक्त असून या भरतीसाठी प्रत्येक जिल्ह्यामध्ये अर्ज मागवण्याचे सुरू होते. काही जिल्ह्यांमध्ये याची भरती प्रक्रिया सुरू झालेली आहे. काही जिल्ह्यामध्ये भरती प्रक्रिया ही पूर्णपणे संपून तिथं संबंधित महिलांची नियुक्तीसुद्धा झालेली आहे. तर बघा, मुरबाड तालुक्यातील अंगणवाडीमध्ये अशा पद्धतीने गैरव्यवहार झाल्याचा आरोप करण्यात आला आणि या प्रकरणी बघा अधिकाऱ्यांवर कारवाईचे सक्त आदेश दिलेले आहेत आणि सीईओने सुद्धा याचे चौकशीचे आदेश दिलेले आहेत. नक्की या अधिकाऱ्यांवर कोणते कशा पद्धतीने त्यांच्यावर गैरव्यवहार झाल्याचा गुन्हा दाखल होणार, कशा पद्धतीने त्यांच्यावर कारवाई केली जाणार, हे सर्व सविस्तर पाहणे खूप महत्त्वाचे ठरणार आहे. आणि हे सर्व सविस्तर पाहण्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे अपडेट माहिती तुम्हाला भेटेल. हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे. बघा, तुम्हा आम्हा अंगणवाडी सेविका मदतनीससाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, कारण की प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक गावामध्ये प्रत्येक वेळेस अंगणवाडी मदतनीस सेविका ही पदभरती प्रक्रिया सुरूच राहणार आहे व आपण सेविकांसोबत जर अशा पद्धतीने गैरव्यवहार जर झाला, आपल्या मदतनीस ताईचा संबंधित बघा जर अशा पद्धतीने गैरव्यवहार झाला तर प्रत्येक ठिकाणी अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना किती कष्टाचा आणि किती अडचणींचा सामना करावा लागत आहे हे आपल्या सर्वांना माहीत आहे. परंतु जर अशा पद्धतीने जर गैरव्यवहार झाले तर अंगणवाडीची येणारी जी पदभरती प्रक्रिया आहे ती ऑफलाईन होणार नाही, तरी ऑनलाईन होणार. त्यामुळे अशा पद्धतीने गैरव्यवहार होऊ नये आणि ज्या अंगणवाडी सेविका व मदतनीससोबत अशा पद्धतीने गैरव्यवहार होत आहे तर त्यांनी तिथं आपल्यासोबत गैरव्यवहार होऊ देऊ नका. कोणालाही लाच देऊ नका. लाच देऊन आपलं प्रमोशन, आपली नियुक्ती करून देऊ नका. जर आपण त्या पदासाठी पात्र आहोत तर आपल्याला कोणालाही घाबरायची आवश्यकता नाही. एकही रुपया न भरता, कोणत्याही प्रकारचा गैरव्यवहार न करता आपलं सिलेक्शन होऊ शकतं. त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांसाठीच खूप महत्त्वपूर्ण आहे. जास्तीत जास्त महिलांपर्यंत पोहोचवा, अंगणवाडी सेविका मदतनीस ताईपर्यंत पोहोचवा, जेणेकरून त्यांना कशा पद्धतीने गैरव्यवहार होऊ शकतोय हे सर्व सविस्तरपणे समजेल. आणि अशा गैरव्यवहार होण्यामुळे जी महिला याच्यासाठी खरोखर पात्र आहे त्या महिलेसोबत अन्याय होणार आहे. तर त्यामुळे हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण आहे. जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा आणि अशाच अंगणवाडीच्या नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे अपडेट आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. धन्यवाद.